नमस्कार, डिजिटल महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण अ, मोढवे या ठिकाणी आहोत आणि याचं कारण आहे की जे सध्या बिग बॉस सीझन फाईव्ह चालू आहे, त्याच्यामध्ये सुरज चव्हाण पूर्वीपेक्षा खूप छानपणे खेळत आहे आणि त्याला भेटण्यासाठी बिग बॉसने त्यांच्या कुटुंबियांना संधी दिली होती. तर ते बिग बॉसच्या घरात जाऊन आलेले आहेत आणि त्यांना आपण विचारणार आहोत की बिग बॉसच्या घरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं आणि काय सांगाल थोडक्यात?
बिग बॉसच्या घरात गेल्यावर आम्हाला खूप आनंद झाला होता. म्हणजे त्याच्यामुळं म्हणजे सूरजमुळं आम्हाला बिग बॉसच्या घरात जायला भे जाण्याची संधी भेटली.
संधी मिळाली.
एवढं मोठं घर पाहायला भेटलं, मुंबई पाहायला भेटली पहिल्यांदाच त्याच्यामुळं. त्यामुळं खूप आनंद झाला आम्हाला बिग बॉसच्या घरात.
तिथं गेल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा काय दिसलं किंवा कोणाला भेटला तुम्ही?
पहिल्यांदा सूरजलाच भेटलो, नंतर प्याडे दादा, म्हणजे सगळ्यांना सरांनी टॅच्यू दिलं होतं, त्यामुळे ते सगळे नाही आले, बसले होते.
हम्म, हम्म.
सगळ्यांना हातात हात देऊन आलो आम्ही. नंतर मग त्यांनी रिलीज केल्यावर आले सगळे आमच्याकडे बोलायला बसायला, मग बोललो आम्ही सगळे.
हम्म, हम्म, हम्म. काय चर्चा काय झाली तुमची तिथं?
काय नाही, त्याच्या लग्नाची चर्चा आणि ता कसा आहे, त्याचा स्वभाव कसा आहे, एवढंच, काय नाही बाकी.
होय. कसं वाटलं तुम्हाला तिथं गेल्यावर एकंदरीत?
म्हणजे छान वाटलं, म्हणजे एवढं सगळे स्टार आहेत ना ते पण, ते सगळे स्टार सगळे स्टार भेटले म्हणजे आम्हाला समोरून बघायला भेटले, त्यांच्याशी बोलायला भेटलं, म्हणजे खूप छान वाटलं.
एवढ्या मोठ्या लोकांना भेटण्याची संधी मिळाली. वर्षा उसगावकर असतील.
वर्षाताई तर इतक्या जुन्या ॲक्ट्रेस आहेत, म्हणजे सगळे त्यांचे फॅन आहेत.
हम्म, बरोबर आहे.
आमचे आई ते वडील झाले, हे ते सगळेच, म्हणजे ना आम्ही पण पिक्चर बघितले त्यांचे बघितले.
पूर्वीपेक्षा सूरज आता कसं खेळतोय, कसं वाटतंय तुम्हाला? चांगला खेळतोय का?
हां, आता खूप छान खेळतोय पूर्वीपेक्षा, म्हणजे आता सगळं.
काय बदल झाला त्याच्यात आता सध्या खेळण्याच्या बाबतीत?
आता काय बदल खेळण्याच्या बाबतीत म्हणजे आता समजायला लागले त्याला, म्हणजे अजून बी समजावतात पण समजतोय आता गेम त्याला पूर्णपणे, मला असं वाटतं.
हम्म.